नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम संपन्न. मंगळवार दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत अंजनी पाटील मॅडम यांनी केले. प्रारंभी विद्यालयात धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. विद्यालयात व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाप्रसंगी व्यसनमुक्ती शपथ घेतली गेली. विद्यालयातील भरत नलवडे सर यांनी व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाप्रसंगी व्यसन, व्यसनाचे प्रकार व त्यांचे दुष्परिणाम याविषयी व्याख्यान दिले. आज राष्ट्रीय सर्वेक्षणानुसार शालेय व महाविद्यालयीन स्तरावर वाढती व्यसनाधीनता मोठी समस्या समोर येत आहे. ते रोखणे ही काळाची गरज आहे. वाढत्या व्यसनाधीनतेमुळे पिढी संकटात सापडली असून त्यातून पिढीला मुक्त करणे प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन केले गेले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन तसेच मार्गदर्शन मान्य मुख्याध्यापक सदावर्ते सर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजनी पाटील मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन उज्ज्वला पाटील मॅडम यांनी केले.
सेवन करणार.
व्यसनमुक्त हा कार्यक्रम घ्यावा लागतो आणि हे राष्ट्रीय संकट आहे आणि या राष्ट्रीय संकटाला सामोरे जाण्याकरिता आमच्या असणाऱ्या या पिढीला जागृत करणं ही काळाची गरज निर्माण झाली. आज राष्ट्रीय केलेल्या सर्वेक्षण
खरा बिडी, सिगारेट, युक्का, ई सिगारेट मी स्वतः कधीही सेवन करणार.